केंद्र सरकारच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे निषेध आंदोलन. केंद्र सरकार हे बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेसाठी कमी पडत असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजना एवढा फेमस झाली की बांगलादेशच्या बहिणीला सुद्धा इथं आणून योजनेमध्ये सामील केलं. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये आंदोलनाने हिंसक वळण घेतलंय, ज्यामध्ये तेथील पंतप्रधानांनी सुद्धा राजीनामा दिला. मात्र या आंदोलनामध्ये बांगलादेशमध्ये राहत असलेल्या हिंदूंना टार्गेट करण्यात येत आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात येतोय. याच घटनेचा निषेध करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील गुलमंडी इथं शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली.
त्या बांगलादेशामध्ये आमच्या हिंदूंचे मंदिरं, त्यांचे घरं, महिलांवर अत्याचार इतक्या मोठ्या प्रमाणात चालला आहे आणि आपल्या देशाचे पंतप्रधान ह्या त्या देशातल्या पंतप्रधानांना संरक्षण देत आहे आणि आपल्या हिंदूंना वाऱ्यावर सोडलेलं आहे. एकीकडे हे हिंदुत्ववाद सांगताय आणि हिंदूंचे मंदिरं तोडल्या जात आहे, सगळ्या गोष्टी केल्या जात आहे, परंतु त्या ठिकाणी हिंदुस्थानाच्या नागरिकाला कोणत्याही पद्धतीचं संरक्षण मिळत नाही. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करतोय. जे मोदी सरकार मागच्या वेळेस मोदीजी म्हटले होते की मी युक्रेनचं युद्ध थांबवलं, साहेब युक्रेनचं युद्ध तर सोडून द्या, परंतु साधं मणिपूरचं हत्याकांड थांबवू शकले नाही आणि बांगलादेशामध्ये असलेले आपले हिंदू बांधव यांना संरक्षण देऊ शकले नाही. तिथे असलेल्या हिंदू समाजाचे मंदिरं, त्यांच्या सगळ्या घरं हे अत्यंत निर्घृणपणाने लुटल्या जात आहे. या संदर्भात सरकार कोणत्याही पद्धतीची कारवाई करत नाही, एक शब्द सुद्धा आतापर्यंत ते बोलले नाही. आणि तिथल्या म्हणजे आता थोडक्यात असं सांगायचं आहे की या सरकारच्या योजना जी लाडकी बहीण आहे, ती लाडकी बहीण योजना एवढी फेमस झाली की बांगलादेशच्या बहिणीला त्यांनी इथं आणून त्यांना पण योजनेत सामील केलेलं आहे. इतकी वाईट गोष्ट आपल्या या सरकार झाली आहे आणि या गोष्टीला आम्ही सगळेजण निषेध करतो. म्हणून आम्ही सगळेजण आज खऱ्या अर्थानं जे हिंदुत्ववादी सांगतात, स्वतःला हिंदुत्ववादी समजतात, त्यांना आज दाखवून देण्याची गरज आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची भूमिका आणि आमच्या शिवसेना पक्षाची भूमिका काय आहे. आणि हे यांचं जे ढोंग दाखवत आहे, बेरड हे यांचं हिंदुत्व आहे, याचा आम्ही निषेध करतो आणि केंद्र सरकार याच्यामध्ये अपयशी ठरलेले आहे, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
तुम्हाला असं म्हणायचं की खरे हिंदुत्व म्हणजे तुमच्याकडे, उद्धव ठाकरे यांच्याकडे?
हो, बाळासाहेबांच्या रक्तात आमचं हिंदुत्व, बाळासाहेबांनी कडवट हिंदुत्व आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना शिकवलेलं आहे. देशाला माहिती आहे बाळासाहेबांचं हिंदुत्व, हे काय सांगणार आम्हाला हिंदुत्व. म्हणून आज आम्ही जे निषेध करतोय तो बांगलादेशामध्ये हिंदूंच्या घरावर होणारे हल्ले, मंदिरावर होणारे हल्ले याचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करतोय.
उद्धव साहब तुम.